डोणगाव इथे अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली आहे. आज दिनांक 16 मे रोजी डोणगाव आठवडी बाजार येथील काही प्रमाणात अतिक्रमण काढण्याचे काम ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. यामध्ये अनेक जणांचे टीन पत्र्याचे थाटलेले दुकान हे ग्रामपंचायत प्रशासनाने हटवले. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने अतिक्रमण काढण्यात येत असताना काही नागरिकांनी गोंधळ घातला. त्यामुळे हे प्रकरण डोणगाव पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचले असून पुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर प्रकरणी नेमकं काय म्हटले ग्रामविकास अधिकारी दीपक तांबारे, बघूया.
आज ग्रामपंचायत डोणगाव आठवडी बाजारात अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. नेमकाच काय उद्देश होता, कोणाचं अतिक्रमण काढलं, त्या ठिकाणी वाद झाल्याचं थोडं समजतंय, काय सांगा?
मी ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायत डोणगावला सध्या कार्यरत आहे. ग्रामपंचायतने दिनांक 30/4/2024ला एक ठराव पारित करून आठवडी बाजारामध्ये जे तीन पदराचे खोके टाकलेले होते ते खोके दूर करण्याकरता सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य मंडळी मिळून सदरचे खोके आम्ही दूर करण्याकरता आठवडी बाजारामध्ये गेलो असता त्या ठिकाणी तीन लोकांनी वाद घालून सर्व सदस्यासोबत व माझ्यासोबत वाद घातला. त्या वादाचे रूपांतर हाणामारीत होण्याची शक्यता होती, पण थोडक्यात आटपल्यामुळे तिथंच हे थोडंसं
वाद मिटून झाला.
तरी पण त्यानंतर आणखी वाद उफळल्यामुळे डायरेक्ट पोलीस स्टेशनला येऊन त्या तिघाच्या बाबतीत तक्रार सादर केली. आता कलम ते लावतील ते पोलीस स्टेशनमधून. आम्ही रिपोर्टमध्ये तसं उल्लेख केलेला आहे की शासकीय कामात अडथळा आणला आणि सर्व सदस्यांना शिवीगाळ केली, हे रिपोर्टमध्ये उल्लेख केलेला आहे. त्यानुसार पोलीस स्टेशनमध्ये काय ते केसेस दाखल होणार ते अद्यापपर्यंत काही समजलं नाही.